प्रभु रामचंद्र भगवान की जय. सोया मोनीलात मज तुष्टला लंकनाथ, स्वामी भेटे रघुनाथ, हे भाग्य प्राप्त तुझनी.
बघा, मी लय लांब येणार नाही. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाईल. पुढचं चरण महत्वाचं आहे. मग रामनामे उपजे आवडी. देवाच्या भक्तीची आवड लागायला आमच्या चाळक महाराजांनी सांगितलं, साधूच्या पायाचा, हाताचा, अंगाचा स्पर्श झाल्याशिवाय देवाच्या भक्तीची आवड निर्माण होत नाही. राजा रावण खऱ्यानं साधू होता. राजा रावणा एवढा मोठा भक्त अजून कुणी नाही. आमच्या साधू संतांनी सांगितले, धन्य भाग्य रावणाचे, त्याला देणे. अरे, त्या राजा रावणाच्या पायाचा स्पर्श बिभीषणाला झाला, बिभीषणाला राम भेटणार, बिभीषणाची खात्री पटली.
एका जनार्दना
शरण.
शरण राम.
गाड्या काढता का त्या गाड्या, गाड्या? मोटरसायकल काढा तिकडल्या सगळ्या. सगळेजण काढा, सगळेजण आपल्या आपल्या.
गोड निरूपण प्रथे अवधान.
अध्याय संपला. अध्याय संपत आलाय समजा, एखादी राहिली असेल तर नसेल, मला माहित नाही. नाथ बाबाला शरणागती पत्करली. मी कधीही सांगत असतो, माणसानं आधी हरिप्राप्तीसी उपाय, धरावे संताचे ते पाय.
संताचे
परमार्थ करायचा असेल तर आधी गुरुशी वंदावे, मग साधन साधावे. गुरु माझे माय बाप, पाहता पाऊल जळती पाप. मी सांगत असतो, परपंचामध्ये माणूस कितीही मोठा झाला तरी बापापेक्षा मोठा होत नाही आणि परमार्थात माणूस कितीही मोठा झाला तरी आपल्या गुरुपेक्षा मोठा होत नाही. गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा. त्याच्यासाठी आधी गुरुला नमस्कार करायचा. नाथ बाबांनी गुरुला वंदन केलं, संपलं, संपलं. आणि अध्यायाची सांगता केली. मी पुन्हा अजून सांगतो माय बापो, तुम्ही सर्वजण दर शनिवारी, याच्यात थोडा फरक असेल, दर शनिवारी बरी 3-4 हजार लोक दर शनिवारी येतात. त्यांच्या अन्नदानाचा कार्यभाग सर्व हे पंक्तीवाले सर्व मंडळी सादर करतात. आज सुद्धा आता हे मलाच बोलायची पाळी आली. आमचे मुलांनी भासा पुतणे, त्यांची नावं सांगतो, त्यांचे जे बिझनेस आहे. पंक्तीची, आजच्या पंक्तीचे यजमानच सांगतो. गुरु माऊली हॉस्पिटल वडवणी, माऊली किराणा वडवणी, माऊली कृपा किराणा वडवणी, गुरुमाऊली कृषी सेवा केंद्र वडवणी, गुरुमाऊली हार्डवेअर ट्रेडर्स वडवणी, गुरुमाऊली स्टील फर्निचर वडवणी, गुरुमाऊली टी हाऊस वडवणी. किती झाल्या शाखा? या शाखाचं बुडमी आहे, त्या फांद्या आहे. आणि यांनी माझं काय त्यांना कर्ज वाटत असेल किंवा मगाच कोणीतरी सांगितलं, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, नाहीतर बऱ्याच ठिकाणी एवढा हे असं करायला सुद्धा घरातली माणसं विरोध करतात. तुम्ही कीर्तन केलं म्हणजे बाकीचे कीर्तन काय असेल, कीर्तनकार काय असेल रस्त्यावर उधळीत नाही. पण आता एक अभिमानानं सांगतो, एक गोष्ट उगा लक्षात आली माझ्या. मी कुठून कीर्तन करून येऊ द्या, कुठून देवदेव होऊन येऊ द्या, माझ्या खिशातले जेवढे पैसे असतील तेवढे माझ्या मालकिनीजवळ देतो मी. अजून माझ्या मालकिनीनं त्याच्यातले 10 पैसे सुद्धा लेकराला दिले नाही. तेवढ्याला तेवढे पैसे कशाला तसे माझ्या हातात. आणि कोणताही माझं मुलगं, दोन सुना आहेत, दोन माझं भाऊ आहे, भाऊजाई आहेत, दोन भाऊ आहेत, एक माझ्या कुटुंबातल्या माझी आई आहे, आईने माझं आत्ताच औक्षण केलं. कुणीही माझ्या परमार्थातला पैसा घरात खर्चा उगं का म्हणून असं उधळपट्टी करतात, अजून असं कुणीही म्हणलं नाही. मी म्हणतोय माझं त्याच्यातच भाग्य आहे आणि अशा मायबापाच्या पोटी माझा जन्म झाला, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद मला मिळाला. मी कधी जाईन काही सांगता येत नाही. मागं हे असंच अखंड हरिभावार्थ रामायण तुम्ही सर्वांनी चालू ठेवा, एवढी तुमच्या चरणी विनंती करतो. आणि 2 मिनिट माझा आता ही जी रामायणाची टीम आहे यांनी माझ्यासाठी काही सत्काराचं आयोजन केलेलं आहे, ते माझा सत्कार करतील. तेवढे 2च मिनिट थांबा आणि लगेच आपल्या आपल्या जागेवर पंक्तीत धरून बसा.